राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त जे पोलीस पाटील आहेत यांना आवर्जून सांगायचंय की तुमच्या गावामध्ये हातभट्टीची दारू असेल, वेगवेगळ्या पद्धतीची दारू असेल, पत्त्याचे क्लब असेल, जुगार असेल, हे किती प्रमाणात चालू आहे की तू राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त असणाऱ्या गावामध्ये दारू मोठ्या प्रमाणात होत असेल, व्यसनाधीनता जर मोठ्या प्रमाणात होत असेल, तरुण पिढी जर बर्बाद होते, हे निश्चितच तुम्हाला पदक पुरस्कार मिळाला ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
संस्कार कांबळे इथे या.
पण तितकीच लाजिरवाणी गोष्ट वाटत आहे की राष्ट्रपती पदक पुरस्कार व्यक्तीच्या परिसरामध्ये जर मोठ्या प्रमाणात दारूचे अड्डे असतील, दारूचे हे असतील आणि समाजाला उद्ध्वस्त करणारी जर असत आहे, म्हणून आम्हाला शंका निर्माण होत आहे. ज्या ठिकाणी बौद्धाची वस्ती जास्त आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या अनुयायांची वस्ती जास्त आहे, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या दारूचे धंदे सुरू केले जात आहेत का? मग ते तसंच तुम्हाला म्हणलं की एखादी गोष्ट घटना घडल्यानंतरच पोलीस पाटलाचं नाव घ्यायचं का? एखादा तरुण जर कुठे मेला, घरकून मेला, कसं मेला, काय मेला, त्यावेळेसच इथल्या तुमच्या विवेकानंद पोलीस स्टेशनला आम्ही मोर्चा आणायचा का? इथल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना नतमस्तक होऊन या ठिकाणी माझे दोन शब्द सुरुवात करतो. आता आबानी म्हणले मार्गदर्शन, मार्गदर्शन नाही तर एक मला ज्या भावना व्यक्त करायच्या आहेत त्या या ठिकाणी व्यक्त करणार आहे. म्हणून तिथं आपल्या गावचे लोकप्रिय सरपंच, भावी सरपंच, आता सरपंच सध्या नाहीत आहे, पण भावी सरपंच आहे अशा आमच्या शुभेच्छा आहेत, कारण अतिशय तळमळीने काम करत असतात असे लक्ष्मण सपाटे, राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील भाऊसाहेब सपाटे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना नतमस्तक होऊन या ठिकाणी माझे दोन शब्द सुरुवात करतो. आता आबानी म्हणले मार्गदर्शन, मार्गदर्शन नाही तर एक मला ज्या भावना व्यक्त करायच्या आहेत त्या या ठिकाणी व्यक्त करणार आहे. म्हणून तिथं आपल्या गावचे लोकप्रिय सरपंच, भावी सरपंच, आता सरपंच सध्या नाहीत आहे, पण भावी सरपंच आहे अशा आमच्या शुभेच्छा आहेत, कारण अतिशय तळमळीने काम करत असतात असे लक्ष्मण सपाटे, राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील भाऊसाहेब सपाटे साहेब, त्यानंतर आपल्या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष बीट अंमलदार वाघमारे सर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमासाठी आपले जे आबा आहेत ते अतिशय तन मन धनानं आणि पोटतिडकीनं सकाळपासून म्हणजे विनंती वजा रिक्वेस्ट करत आहेत. बाबासाहेबांची जयंती आहे, ज्या बाबासाहेबांमुळे आपण आज मान सन्मानामध्ये आहोत, वेगवेगळ्या योजना घेत आहोत, आरक्षण घेत आहोत. मुद्दा मी आरक्षणाचा उल्लेख करत आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तिथपर्यंत येण्याची आपली सगळ्यांची लायकी झाली, सगळं झालं, परंतु अतिशय निरुत्साह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. म्हणून आबांनी एक महत्वाचा शब्द सांगितलं की आपल्याला आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे स्वतःच, की आपल्यात काय कमतरता आहेत किंवा काय आपल्या गरजा आहेत किंवा काय आपल्या क्षमता आहेत ह्या सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी बोलणार नव्हतो किंवा बोलायची म्हणजे बोलण्याइतपत माझ्यात पात्रता नक्कीच नाही असं मी समजतो, कारण मी 5 वर्षापासून सर इथं वाघमारे सर इथं राहत आहे, सपाटे सर यांना सर्वांना माहित आहे. परंतु या ठिकाणी लातूरच्या परिसरामध्ये दुसऱ्या गावाचा जर विचार केला तर इथं बौद्ध किंवा इथल्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांची संख्या निश्चितच जास्त आहे. या म्हणजे मोठा इथं गड मानला जातो अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु इथं पाहत असताना असं दिसून येते की तरुण पिढी ही व्यसनाधीनता झालेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं व्यसनाचं प्रमाण, पत्त्याचं प्रमाण, जुगाराचं प्रमाण या ठिकाणी समाज मंदिर किंवा बौद्ध विहाराची नियोजित जागा जी आहे ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हणजे हे आहे, म्हणजे प्रशस्त आहे. आणि म्हणून या गावच्या किंवा गावच्या प्रमुखाचं कौतुकच करावं असं तेवढं कमी आहे. आणि मला राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त जे पोलीस पाटील आहेत यांना आवर्जून सांगायचंय की तुमच्या गावामध्ये हातभट्टीची दारू असेल, वेगवेगळ्या पद्धतीची दारू असेल, पत्त्याचे क्लब असेल, जुगार असेल, हे किती प्रमाणात चालू आहे. होते की तू राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त असणाऱ्या गावामध्ये दारू मोठ्या प्रमाणात होत असेल, व्यसनाधीनता जर मोठ्या प्रमाणात होत असेल, तरुण पिढी जर बर्बाद होते, हे निश्चित तुम्हाला पदक पुरस्कार मिळाला ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर तितकीच लाजिरवाणी गोष्ट वाटत आहे की हे कशी आहे पाहता का, असे पोट फुटल्यासारखं शरीरावर वाटत आहे की कुठेतरी दारू मिळत आहे, पाणी लवकर मिळत नाही, पण दारू ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मिळत आहे. म्हणून मला वाघमारे सरांना या ठिकाणी भेटा या ठिकाणचे आता नवीन म्हणजे मला वाटतं अगोदर कोकणी सर वगैरे होते, तिथं मला कुणी म्हणजे अतिशहाणा जरी म्हणलं हरकत नाही, याला अक्कल नाही म्हणलं तरी हरकत नाही. अतिशहाणपणा करायला बाहेरून कुठून आले पण मी इंडियन आहे, मला काय कोणी कोणी सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. बाहेरून आलं नाही तर आम्हाला शहाणपणा शिकवले, परंतु या माता भगिनीची तळमळ जी आहे, तरुण पिढी व्यसनाच्या हे होत आहे. पुण्या माता भगिनीला वाटतं का आपला आपला तरुण पोरगा मरावा, अवेळी मरावा, आपला नवरा दारू पिऊन कुठेही पडावा, आपलं बारके बारके पोरं पत्ते खेळत बसत आहेत. ही अतिशय लाजिरवाणी. म्हणून तुम्हाला ही पुरस्कार मिळाला आहे. मी काय आवर्जून सांगत आहे, ही म्हणजे तुम्हाला जाणीव करून देत आहे. राष्ट्रपती पदक पुरस्कार व्यक्तीच्या परिसरामध्ये जर मोठ्या प्रमाणात जर दारूचे अड्डे असतील, दारूचे हे असतील आणि समाजाला उद्ध्वस्त करणारी यंत्रणा असत आहे, म्हणून आम्हाला शंका निर्माण होत आहे. ज्या ठिकाणी बौद्धाची वस्ती जास्त आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या अनुयायांची वस्ती जास्त आहे, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दारूचे धंदे सुरू केले जात आहेत का? मग ते तसंच तुम्हाला म्हणलं की एखादी गोष्ट घटना घडल्यानंतरच पोलीस पाटलाचं नाव घ्यायचं का? एखादा तरुण जर कुठे मेला, घरकून मेला, कसं मेला, काय मेला, त्यावेळेसच इथल्या तुमच्या विवेकानंद पोलीस स्टेशनला आम्ही मोर्चा आणायचा का? इथल्या महिला खूप दिवसांचा की पोरगा दारू पितो, नवरा दारू पितो, म्हणजे सगळे सगळे दारू पिऊन इथं व्यसनाधीन होत आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, नक्कीच माझा राग आला हरकत नाही, काही देणे घेणे नाही. मला तुमच्या म्हणजे काय म्हणजे शाबासकीची गरज नाही कोणाच्या, परंतु हे मी बोलतोय की तुम्ही का सांगत आहे, तुम्ही माझे माणसं आहेत, तुम्ही माझे हे आहेत, मला काही कुणाची काही देणं घेणं नाही. परंतु कुणी यावेळी जर मरत असेल, कुणी तडपडत असेल आणि फक्त व्यसनासाठीच काम करीत असेल, व्यसनासाठी सगळ्या गोष्टी करत असेल, हे निश्चितच काय आहे म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराला हे म्हणजे अपेक्षित नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्हा सांगत आहे, बोलत आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने इथलं वातावरण आहे. आज फक्त माता भगिनी इथल्या कुणी म्हणावं की खोटं आहे म्हणून म्हणावं, कुणी मोर्चा घेऊन जायची तयारी आहे, सगळ्या गोष्टी तयारी आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला 2 मिनिट थांबा म्हणलं, इथल्या म्हणजे पोलीस पाटील असेल, हे असेल, आमचे सपाटे आमचे आबा असेल किंवा इथले तरुण किंवा सगळे दोस्त अशा पद्धतीने कुणालाच वाटत नाही.
तुला काय
आणि काळ हा अतिशय काय आहे मोठा भयंकर निर्माण झालेला आहे.
आम्हाला कळलं नाही तुम्ही काय बोलायला.
आज दलित अन्याय अत्याचाराच्या घटना कुठेही घडत आहे, दलितांच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत. काल परवा एका रेणापूर तालुक्यामध्ये घटना घडली, नामांकित पक्षाचा पदाधिकारी, आजोबाच्या वयाचा पदाधिकारी जर एका मुलीला जर म्हणजे छेडत असेल, एका मुलीला जर म्हणजे अश्लील मेसेज करत असेल तर ती मुलगी दलिताची म्हणून करत होता किंवा हे करत होता.
मूर्ती आहे ना नवीन.
म्हणून सगळ्याच गोष्टीमध्ये आपण काय असलं पाहिजे, अवेअर असलं पाहिजे. दलित हत्याकांडाचे प्रकरण असेल किंवा दलित अन्याय अत्याचार प्रमाण असेल, म्हणून आपलं इथं जे आहे आपण इथं मोठ्या प्रमाणात भीमा संख्या आहे, लातूरच्या जवळ आहे, इथं मोठे मोठे आपल्या संघटना आहेत, इथं मोठे मोठे आपले लोक आहेत.
आमची मूर्ती.
फक्त हा आवाज दिला की अर्ध्या रात्रीत यायला तयार आहेत. पोलीस प्रशासन इथे या ठिकाणी म्हणजे जवळ पास आहे आणि सगळ्या गावातील लोक चांगले असताना फक्त फक्त बोलावं कुणा, म्हणावं कुणा. आणि आता कदाचित त्याला म्हणजे प्रयत्न त्यांनी केले असेल, मी म्हणत नाही असं त्याला पुरस्कार मिळाला किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीने करत आहात किंवा इथले सगळ्या गोष्टी. आणि पुरस्कार, मी पुरस्कारावर वारंवार का जोर देत आहे, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, आम्हाला तुमच्याकडून सगळ्या गोष्टी आहेत आणि तुमच्या कदाचित लक्षात आले नसेल तर आम्हाला लक्षात आणून देण्याचं काम आहे. आणि यापुढे जयंतीमध्ये माझं तर असं म्हणणं आहे की जयंतीची मिरवणूक जागेवर जरी मिरवणूक केली डीजे वाजून तरी काय हरकत नाही, परंतु ते ज्या पद्धतीने आपण मोटरसायकलवर किंवा गाडी चालवत असताना ती फूक मारून जे अल्कोहोलचं प्रमाण तपासतो, तसं मिरवणुकीत सुद्धा अल्कोहोलचं प्रमाण तपासून जे भीमा अनुरे बाबासाहेब जयंती फक्त नाचणे गाजणे ही करणे आहे का सांगा सर, आहे का? ठीक आहे, तुम्ही उत्साह तुमचा दाखवा, न पेता दाखवा किंवा त्या विचाराचं काहीतरी कुण्या तर माध्यमातून तुम्ही हे करायचा प्रयत्न करा. परंतु दारू पिऊन जर तुम्ही नाचत असाल, पडत असाल आणि दारू पिऊन इथल्या माता भगिनींना काय चिंता असते माहित आहे का? माझा नवरा कुठं पडतंय की कुणासोबत भांडण करते की माझं पोरगं कुणासोबत भांडण करते की काय करतंय की, आणि.